नमस्कार, आपला विश्वासवार्ता न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात एक हृदयद्रावक घटना, जिच्या विरोधात लाखो लोक रस्त्यावर उतरण्यास भाग पडले. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे तीन आणि चार वर्षांच्या लहान बालकांवर अत्यंत अमानुष अत्याचार करण्यात आला आहे. या अत्याचारांची घटना जवळपास पंधरा दिवस चालू होती, ज्यामध्ये या बालकांच्या निरागसतेचा शोषण करण्यात आला. इंडिया टुडेच्या प्राथमिक अहवालानुसार, या लहान मुलींच्या शरीरावर गंभीर जखमा आढळल्या आहेत, ज्यामुळे त्यांच्या हायमनचा फटका बसला होता. या गंभीर घटनेची माहिती समजल्यावर दोन सदस्यीय समितीने शाळेच्या व्यवस्थापनाच्या ढिलाईवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या अहवालानुसार, शाळेच्या प्रशासनाने योग्य ती काळजी घेतली नाही, त्यांनी या प्रकरणाचा अहवाल पोलिसांकडे वेळेवर दिला नाही आणि अत्याचारी कर्मचाऱ्याची पार्श्वभूमी तपासण्यातही निष्काळजीपणा दाखवला. अत्याचार झाल्यानंतर देखील पालकांची भेट घेण्यास शाळेने टाळाटाळ केली. याचबरोबर या लहानग्यांना वैद्यकीय मदत मिळण्यासाठी जवळपास बारा तासांची विलंब करण्यात आला होता, ज्यामुळे त्यांच्या दुखापती अधिक वाढल्या. या अमानवीय घटनेविरोधात बदलापूरच्या हजारो नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि रस्त्यावर उतरून निषेध केला. रेल्वे रुळांवर सुद्धा लोकांची गर्दी झाली, आपल्या असंतोषाचे प्रतीक म्हणून. ही घटना समाजाला जाग आणणारी आहे आणि यावर कठोर कारवाईची मागणी होते आहे. धन्यवाद.